आपल्या जीवनात अनेकदा असे प्रसंग येतात जेव्हा आपण बऱ्याच गोष्टींना किंवा लोकांना आपली इच्छा नसताना हो म्हणत असतो. इतरांची मनं राखण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी आपण हो म्हणतोय खरं, पण यामुळे आपल्या स्वतःच्या गरजा किंवा आनंद बाजूला तर राहत नाही ना? आपली स्वतःची इच्छा आणि ठरवलेले ध्येय यांकडे दुर्लक्ष तर होत नाही ना? सगळ्यांना सर्व गोष्टींना जेव्हा तुम्ही हो म्हणताय तेव्हा स्वतःला नाही म्हणत नाही ना याची खात्री करा. लोकांना आवडते म्हणून, त्यांचे मन जपावे म्हणून, त्यांना वाईट वाटू नये म्हणून आपल्याला न पटणाऱ्या गोष्टींना देखील त्यांच्याशी सहमत होण्याचा प्रयत्न करू नका. एखाद्या ढोंगी होपेक्षा कधीही स्पष्ट नाही म्हणणं जास्त चांगलं असतं. स्वतःचे ध्येय साध्य करायला सतत हो म्हणणारी ही वृत्ती अडथळा आणणारी आहे. हे टाळण्यासाठी पुढील पाच गोष्टी लक्षात ठेवा. फक्त लोकांनाच नाही तर अशा प्रत्येक गोष्टीला नाही म्हणा जी तुम्हाला गरजेची नाही. आपल्या जीवनात काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला काही फायदा देत नाहीत किंवा आपल्या उद्दिष्टांशी त्यांचा संबंध नसतो किंवा आपल्या जीवनात त्या उपयोगी नसतात. या गोष्टींना नाही म्हणायला शिकणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला उपयोगी असलेल्या गोष्टींना तुम्ही हो म्हणू शकाल. जर कोणत्याही गोष्टीचे उत्तर स्पष्ट हो नसेल तर ते स्पष्ट नाही. प्रत्येक हो हे एक वचन आहे ज्याची किंमत मोजावी लागते. प्रत्येक नाही हे तुमच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्याचा एक मार्ग आहे. कोणत्याही दबावाखाली निर्णय घेऊ नका. आई वडिलांना वाटत असतं की आता मुलाला नोकरी लागली, त्याने आता पटकन घर बुक करावं. पण लोन घेऊन जर मुलाच्या आयुष्यात ताणतणाव वाढणार असेल आणि तो दुःखी कष्टी होणार असेल तर त्याने आई वडिलांना काय परिस्थिती आहे हे समजावून सांगणं गरजेचं आहे. इतरांच्या अपेक्षेमुळे किंवा दबावामुळे आपण खूप गोष्टींना हो म्हणत असतो, पण ती गोष्ट खरंच गरजेची आहे का, आपल्याला ती योग्य वाटते आहे का, याचा फारसा विचार आपण करत नाही. इतरांच्या अपेक्षेला नाही म्हणणं म्हणजे असभ्य वागणं नाही, तो त्यांचा अपमान नाही. फक्त आपल्या स्वतःच्या स्वतःच्या गरजांचा मान राखून केलेले ते कृत्य आहे. स्वतःच्या गरजांचा विचार करा. आपल्याला काय महत्त्वाचे आहे हे जाणून आणि त्यानुसार निर्णय घ्या. नाही म्हणण्याने आपण आपल्या जीवनात जे महत्त्वाचे आहे त्यावर अधिक लक्ष केंद्रित करू शकतो. सतत इतरांना मदत करण्याच्या नादात स्वतःच्या गरजा विसरू नका. स्वतःला थोडा वेळ द्या. दिवसातील काही वेळ स्वतःसाठी राखून ठेवा. तुम्हाला तुमचा वेळ आणि ऊर्जा असे जपावे लागेल जणू तुमचे जीवन त्यावर अवलंबून आहे. स्वतःसाठी वेळ राखून ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. इतरांच्या कामात सतत गुंतल्याने आपल्या स्वतःच्या गरजा आणि आवडीनिवडी बाजूला राहतात. यामुळे कार्यक्षमता, उत्साह आणि आनंदही कमी होतो. हो म्हणण्याच्या चक्रात अडकून आपले स्वतःचे जीवन विसरू नये. नाही म्हणल्याने आपल्याला जे आवडतं ते करण्याची संधी मिळते. प्रत्येक वेळी इतरांच्या कामात गुंतण्याऐवजी स्वतःसाठी वेळ काढा.
सीमांचे महत्त्व. सीमा म्हणजे आपण स्वतःला, आपल्या वेळेला, आरोग्याला आणि भावनिक तसेच मानसिक स्थितीला जपण्यासाठी आखलेल्या काही मर्यादा. जिथे गरज असेल तिथेच आपली ऊर्जा वापरा. नाही म्हणल्याने काम कमी होईल, पण ते जास्त प्रभावी असेल. नाही म्हणण्याची कला शिकले तर आपले जीवन अधिक नियंत्रित आणि अजून आनंदी बनू शकते. नाही म्हणणं म्हणजे आपली मर्जी चालवणे नाही. नाही म्हणणं म्हणजे जे गरजेचे आणि महत्त्वाचे ते करण्यासाठी बाकी सगळ्या गोष्टी टाळणे. आपल्या आयुष्यात नाही म्हणणे हे एक शक्तिशाली साधन आहे. ते आपल्याला आपल्या ध्येयांकडे, गरजांकडे आणि आवडीनुसार जीवन जगण्याची क्षमता देते. तुम्ही काय करत नाही हेच ठरवते की तुम्ही काय करू शकता. नाही म्हणणे म्हणजे तुम्हाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या गोष्टींना हो म्हणण्याची एक संधी. लक्षात ठेवा, नाही हे एक पूर्ण वाक्य आहे आणि त्यासाठी कोणाला कोणतेही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही.